स्त्री ज्या पुरुषाला आयुष्यभर आठवते ती केवळ तिच्या बोलण्याला कान देणारा नसतो, तर तो असतो तिच्या आवडीच्या जगात मनापासून सामील होतो आणि तिच्या आकांक्षांना प्रोत्साहन देतो. ती जेव्हा तिच्या करिअरमधल्या एखाद्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबद्दल, एखादा छंद किंवा भविष्यातील ध्येयाबद्दल उत्साहाने बोलते, तेव्हा तिची अपेक्षा नसते की ती तुम्ही लगेच तज्ज्ञ बनावं. तिची अपेक्षा असते की तुम्ही त्यात उत्साह दाखवावा, मनापासून प्रश्न विचारते आणि तिच्या दृष्टिकोनाला महत्त्व द्यावं. जेव्हा तुम्ही उत्साहाने म्हणता, अरे वा, मला खात्री आहे तू हे करू शकतेस, किंवा चल याबद्दल आपण याबद्दल अजून रिसर्च करूयात. जो पुरुष तिच्या अस्तित्वाचा आणि निर्णयांचा आदर करतो, स्त्रीला आयुष्यभर आठवण राहते. तो पुरुष जो तिला केवळ प्रेम देत नाही, तर तिच्या अस्तित्वाचा, तिच्या मतांचा आणि तिच्या निर्णयांचा मनापासून आदर करतो आणि तिला तिचं पूर्ण स्वातंत्र्य देतो. कल्पना करा, ती तिच्या करिअरबद्दल किंवा कुटुंबाबद्दल एखादा मोठा निर्णय आणि महत्त्वाचा निर्णय घेत आहे. अशा वेळी तुम्ही तिच्यावर दबाव टाकत नाही, तर तिच्या मतांना कमी लेखत नाही किंवा माझं ऐकून घे अशी कठोर भूमिका घेत नाही. त्याऐवजी तिचा आदर करता, तिला आधार देता आणि तिला तिच्या चुकांमधून शिकण्याचं स्वातंत्र्य देखील.
ती व्यक्ती आपल्याला विसरली आहे. तो व्यक्ती तुमची तेवढीच आठवण काढत आहे का जेवढी तुम्ही त्याची आठवण काढता? मित्रांनो, असे प्रश्नांचे गोंधळ अनेक तुमच्या मनात एखादं सारखं सारखं तुमच्या स्वप्नात येते असेल, याचा अर्थ तो व्यक्ती तुम्हाला मिस करतोय. जेव्हा पुरुष स्त्रीच्या दिमागातून काढून टाकू शकत नसते, तेव्हा ती दिवस रात्र त्या पुरुषाच्या विचारात हरवून जाते. तर समजून जा, ही घटना पुरुषाला हा सं सायकोलॉजीनुसार जर एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलत नाही पण मनापासून आठवण काढते, तर तुम्हाला असे संकेत मिळतात. त्याचा फोटो सारखा सारखा तुमच्या डोक्यात येतो, गळाभेट घेण्याची इच्छा होते. मुलींना असंच मुलं आवडतात जे खरं बोलतात, काळजी घेतात, रिस्पेक्ट देतात आणि अशा मुलांपासून जर वेगळ्या होत असतील तर त्या स्त्रीला सतत तुमची आठवण येऊ लागते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला भरभरून सपोर्ट करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून धन्यवाद करते.